अकोले तालुक्यातील भंडारदरा ते दर्याचीवाडी रस्ता सुधारणा करणे यासाठी एक कोटी वीस लाख तसेच भंडारदरा येथे दोन शाळा खोली बांधकामासाठी पंचवीस लाख रुपये निधी मंजूर झाला असून या विकास कामांचा भूमिपूजन समारंभ अकोले मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सरपंच अनिता खाडे, ज्ञानेश्वर खाडे, भास्कर खाडे, राजेंद्र खाडे, माणिक खाडे, आनंदबाबा खाडे, कोंडाजी लाहुरे, गोगाबुळे, नागू कातडे, राजू नवले, रामचंद्र घारे, सुरेश खाडे, गणपत खाडे, गणपत दिघे, इंजिनियर सूरज नवले, श्रीकांत नवले, केशव वाकचौरे, विठ्ठल खाडे आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी आणि अधिकारी उपस्थित होते. आधीच्या काळात निवडणूक आली की नारळ फुटायचे आणि निवडणूक झाली की खडी उचलून घेऊन जायचे असा टोलाही आमदार लहामटेंनी माजी लोकप्रतिनिधींना लगावलाय. तर एका महिन्यात रस्ता पूर्ण करा अशा सूचनाही ठेकेदारांना त्यांनी दिल्या आहेत. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Bhandardara, Ahmednagar.
आधीच्या काळात राजकारण हे आश्वासनावरती चालायचं. केसावर फुगे, केसावर फुगे. इलेक्शन आले की नारळ फुटायचे, इलेक्शन संपलं की खडी उचलून घेऊन जायची. मला आठवतंय की हा जो रस्ता आहे त्याच्या आधी पण माझ्याकडनंच झाला होता की जिल्हा परिषदेला मी दोन हजार पंधराला उभा होतो आणि त्यावेळेला खडी पडली आणि ठेकेदार खडी उचलायला आला होता. तर त्यावेळेला त्याला म्हटलं जर तू खडी उचलून नेली तर तुझ्यावरती कारवाई करेल. तर त्यावेळेला त्यांना तो रस्ता करून दिला होता. पण मधल्या काळामध्ये खूप अवकाळी पाऊस झाला आणि रस्ता सगळा वाहून गेला. मला वाटतं दोन तीन वर्ष ती मावशी सांगती तशी रस्त्याची खूप वाईट अवस्था होती. आणि मग प्राधान्यक्रमानं लोकांचं म्हणणं होतं बाकीचे तर तुम्ही कामं कराल पण ह्या रस्त्याचं काम झालं पाहिजे. आणि म्हणून आपण जवळजवळ एक कोटी वीस लक्ष रुपये ह्या रस्त्याच्या कॉन्क्रीटसाठी दिलाय. तो रुंदीकरणासह पहिला तीन मीटरचा रस्ता होता, आपण पावणे चारचा करणार आहे कॉन्क्रीटचं. शेतकऱ्यांनी सहकार्य करावं. दुसरी गोष्ट, त्या काळामध्ये जी काही मोटरसायकल किंवा जी रहदारी आहे ती थोडीशी बाजूनं करावी, कारण तिथं दुसरे कोणी येणार नाही, जे राहत आहेत त्या वाडीला तेच येणार आहेत. आणि त्या लोकांनी जर मोटरसायकल जर रस्त्यांवरून चालवल्या लगेच झाल्या झाल्या तर त्या रस्त्याची गुणवत्ता राहणार नाही. ठेकेदाराला सु विनंतीवाजा सूचना आहे की एक महिन्याच्या आत रस्ता पूर्ण करायचा, पाणी व्यवस्थित मारायचं आणि परत मग जेव्हा मला जमल तेव्हा मी लोकार्पणाच्या कार्यक्रमाला येऊन जाईन. आता नुसतं आपण एक कोटी वीस लक्षच नाही तर झेडपीकडनं पण दहा लक्ष टाकलेले, ते मोरीचं पण काम करणार आहे आणि ते गुणवत्तेचं करणार. आणि विशेष करून गावामध्ये सुद्धा शाळा खोल्यांना जवळजवळ मी पन्नास लक्ष म्हणजे चार शाळा खोल्या दिल्यात.
पहिली शाळा खोली दिली ती किरण लहामटेनं साई संस्थानातून दिली होती, त्याचं बाकीच्यांनी येऊन श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, पण गावकऱ्यांना माहिती आहे ना. आता परत तीन शाळा खोल्या दिल्या, असे एकूण पन्नास लाख रुपये शाळा खोल्यांना देतोय. म्हणजे शाळा सुंदर होणार आहे, रस्ते चांगले होणार आहे. आणि तुम्ही पहिलं पाहत असाल तर ह्या मुख्य रस्त्याचे ह्या भागात पर्यटनातून बरेच जण आपला व्यवसाय करताय. ह्या मुख्य रस्त्याची अवस्था रिंग रोडची खूप वाईट होती. आता रतनवाडीचा जो रस्ता आहे, समजा मुतखेल फाटा ते रतनवाडी घाटगड, याला पण सत्याऐंशी कोटी रुपये दिलेत आणि त्याचे टेंडर लवकर सुरू होतील, काही कामं चालू आहेत आणि तो पण कामं पूर्णत्वाला जाणार आहे. सगळी एवढी सगळी मायबाप जनता जमली, मनापासून सगळ्याचे आभार मानतो आणि तुम्ही एम एच टाइमकडनं उपस्थित झाला, तुमचे मनापासून.